Walmik Karad पैसे दे नाहीतर तुझ्या अंगावर गाडी घालेन. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार असलेल्या वाल्मिक कराडबद्दलची एक आश्चर्यजनक माहिती समोर आली आहे. आवादा कंपनीकडून दोन कोटींची खंडणी मागितल्यावरून झालेल्या वादातून देशमुखांची हत्या झाली. त्यामुळे खून प्रकरणाचं मूळ खंडणीत आहे. आवादा कंपनीकडून खंडणी मागणाऱ्या कराडनंच Shivraj Bangar नावाच्या व्यक्तीला पंधरा लाखांची खंडणी दिल्याची माहिती उघडकीस आली. बांगर विरुद्ध खंडणी प्रकरणात करण्यात आलेला एफ आय आर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी एक्सवर पोस्ट केला. माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असलेल्या वाल्मिक कराडची दहशत दाखवणाऱ्या अनेक घटना गेल्या तीन महिन्यात समोर आल्या. पण आता कराडलाच एकानं धमकी देऊन पंधरा लाखांची खंडणी उकळल्याचा प्रकार समोर आलाय. जीवाची भीती दाखवत बांगरनं कराडकडून पंधरा लाख रुपये उकळले. कराडच्या सांगण्यावरून उगलेनं बांगरला पंधरा लाखांची खंडणी दिली. ही रक्कम जन्ममित्र कंपनीच्या लॉकरमधून काढण्यात आली. त्याचं सीसीटीव्ही फुटेजही समोर आलंय. आश्चर्याची बाब म्हणजे पंधरा लाख रुपये घेतल्यावरही बांगरकडून कराडला धमक्या दिल्या जात होत्या. या प्रकरणी गणेश उगलेनं दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पोलिसात तक्रार दिली. कराडला खंडणीसाठी देण्यात आलेल्या धमकीबद्दल दमानिया यांनी संशय व्यक्त केला. कराडनं जाणून बुजून एफ आय आर केला असावा, त्यामागे समोरच्या व्यक्तीला गोवण्याचा हेतू असावा अशी शंका दमानिया यांनी बोलून दाखवली. त्या व्यक्तीला यांना अडकवायचं असेल म्हणून त्यांच्या विरुद्ध खंडणीचा आरोप टाकून एफ आय आर केलेला दिसतोय. कारण कराडसारख्या माणसाला ज्याची दहशत एकट्या बीडमध्येच नव्हे तर जिल्ह्याबाहेरही होती, अशा माणसाला कुणी धमकी देईल असं मला वाटत नाही. त्यामुळे ही बाब माझ्या बुद्धीला न पटण्यासारखी आहे. पण पंधरा लाख रुपये जगन्मित्राच्या तिजोरीतून दिले असा एफ आय आर आपल्या समोर आहे. त्याचं तथ्य मी शोधून काढणार आहे आणि अशा किती जणांना अडकवण्यासाठी कराडनं अशा खोट्या एफ आय आर केल्या होत्या याची माहिती मिळवण्याचा मी प्रयत्न करतेय, असं दमानिया यांनी सांगितलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.